अवनीला आता चांगलीच चढली होती. मला घरी नाही जायचं, ती लहान मुलांप्रमाणे क्यूट चेहरा करत म्हणाली. अवनी, खूप रात्र झाली आहे, त्यात तू ड्रिंक केलं आहे. आता घरात चल, मी तुला उद्या फिरायला आणेल. तो आता तिच्या वागण्यानं हैराण झाला होता. मी म्हणाले ना, उद्या नाही, आत्ताच, ती नाराज होत म्हणाली. तुला माझ्याबरोबर नाही यायचं ना? ठीक आहे, मी एकटीच जाते. ती त्याचा हात झटकत जाण्याचा प्रयत्न करू लागली. पण तितक्यात तिचा तोल गेला आणि ती पडणार तोच शिवमनं तिला पकडलं. एक क्षण दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले. अवनीच्या चेहऱ्यावर केसांची एक बट उडत होती. शिवमने ती हळुवारपणे बाजूला केली. खूपच गोड दिसत होती ती. त्यानं तिला सरळ उभं केलं. तू नाही येत ना माझ्यासोबत? ती अचानक रडवेला चेहरा करून म्हणाली. बरं बरं, येतो मी तुझ्यासोबत. कुठे जायचं आहे? शिवम हार मानत म्हणाला. ती त्याचा हात पकडून त्याला त्यांच्या बागेत असलेल्या बाकड्याजवळ घेऊन गेली. बस, ती आदेश देत म्हणाली. अवनी, एक प्रश्न विचारू का? तू ड्रिंक का घेतलीस? ड्रिंक? मी कुठे ड्रिंक घेतली? मी तर पाणी घेतलं होतं, पाणी. मराठीत सांगू? वॉटर, समजलं? ती त्याला असं समजावून सांगत होती जसं काही तो तिचा विद्यार्थी आहे. तू जेलस झाली होतीस ना? तो तिच्या डोळ्यात पाहून बोलत होता. मी कुठं जेलस झाले? ती धडपडून उभं राहत म्हणाली. तू जरी जेलस झालीस तरी तुला होण्याची गरज नाही, कारण मी फक्त तुझाच आहे. तो तिच्याकडे प्रेमाने पाहत म्हणाला. तू माझा आहेस? ती एखाद्या लहान लेकराप्रमाणे कुतूहलानं विचारत होती. त्यानं होकारार्थी मान हलवली. ती त्याच्याकडे पाहून हसायला लागली. बरं, आता तरी घरात चल, तो तिच्याकडे पाहत म्हणाला. एकाच अटीवर येईन, तू मला उचलून घे, ती हसत म्हणाली. बरं बाई, घेतो उचलून, पण मध्येच खाली ठेवलं तर गोंधळ घालू नकोस आणि मध्ये जाईपर्यंत एक शब्दही बोलायचा नाही. नाही, ती लहान मुलाप्रमाणे मान डोलावत म्हणाली. त्यानं तिला हातावर उचलून घेतलं आणि हळूहळू दबक्या पावलांनी घरात प्रवेश केला. सर्व रूमच्या लाईट बंद होत्या. हॉलमधील झिरो बल्बचा मंद प्रकाशातून तो तिला हातावर उचलून घेऊन एक एक पाऊल जपून टाकत जिना चढत होता. ती मात्र त्याच्या कुशीत झोपाळ्यात बसल्याप्रमाणे मजा घेत होती. थोड्या वेळात तो तिला घेऊन रूममध्ये पोहोचला. तिला हळूच बेडवर ठेवून तो आत चेंज करायला गेला. तो चेंज करत अवनीच्या वेडेपणाचा विचार करत होता. ती सध्या तरी हवेत होती, त्यामुळं मनात येईल तशी वागत होती. जर ती शुद्धीत असती तर अशी वागली नसती. पण आज ती खूप क्यूट वाटत होती. अगदीच लहान मुलींप्रमाणे तिचं निरागस रूप आणि तिचं ते गोड हसून बोलणं.
ते आठवत तो मनाशीच हसत होता. थोड्या वेळानं तो बाहेर आला. ती अजून पण बडबड करतच होती. अवनी नशेत निव्वळ वेडेपणा करत होती, पण शिवमला तिचा हा वेडेपणा खूप आवडत होता. तो पण ती म्हणेल तसं वागत होता. कारण तिचं हे निरागस रूप पुन्हा कधी पाहायला मिळेल की नाही माहीत नव्हतं. बोलता बोलता मध्येच जांभई देत होती. तिच्या डोळ्यावर तर झोप आली होती, पण तोंड मात्र सुरूच होतं. तो बाजूला उभा राहून तिच्याकडे पाहत होता. अगदीच लहान मुलीप्रमाणे ती वागत होती. ते पाहून त्याला हसू आलं. अजूनही ती त्याला प्रश्न विचारून हैराण करत होती. त्याच्या डोळ्यावर पण झोप आली होती. त्यानं एक वेळ घड्याळाकडे पाहिलं. रात्रीचे 2 वाजत आले होते. अवनी, झोप ना आता. तुला बघ किती झोप आलीये. शिवम, मी ना आता इथे बेडवर तुझ्या बाजूला झोपणार. मला ना तिथे एकटं झोपायची भीती वाटते, ती म्हणाली. रात्री भयानक स्वप्न येतात. मी एकटी तिथे झोपणार नाही. त्याला मात्र तिचं बोलणं ऐकून हसू आलं. खरंच वेडी आहे, तो तिला जवळ घेत म्हणाला. अचानक ती तोंड फुगवून दुसऱ्या बाजूला वळली. अगं वेडाबाई, आता काय झालं? त्यानं चकित होत विचारलं. तुला मी नाही आवडत ना, म्हणून तू माझ्याशी सारखा भांडत असतोस, ती तोंड फुगवून म्हणाली. कोणी सांगितलं तुला? तू मला खूप आवडतेस, तो म्हणाला. खरंच? तिनं विश्वास बसत नसल्यासारखं विचारलं. हो खरंच, तो तिचा हात आपल्या हातात घेत म्हणाला. त्याला वाटलं होतं की तिला जवळ घ्यावं, तिला सांगावं की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. पण त्याला ठाऊक होतं की ती नशेत आहे. त्यामुळं त्याच्या मनातल्या गोष्टी मनातच राहिल्या. त्यानं तिला बेडवर झोपवलं, तिच्या अंगावर ब्लँकेट देऊन तिला झोपवलं व स्वतःही दुसऱ्या बाजूला झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी शिवमचा फोन वाजला म्हणून त्या दोघांना जाग आली. स्वतःला शिवमच्या जवळ पाहून अवनी शॉक झाली. तो तिच्याकडे पाहत होता, पण ती मात्र विचार करत अजूनही खाली मान घालून बसली होती. अचानक तिच्या डोक्यातून सनक निघाली. तसं ती डोक्याला हात लावून डोकं एवढं जड जड का वाटतंय त्याचा विचार करू लागली. तसं तिला काल शिवमसोबत पार्टीला गेली होती ते क्षण आठवले. तिला आता काल घडलेलं सगळं आठवलं आणि त्या आठवणींनी ती शहारून गेली. त्याची नजर मात्र अजूनही तिच्यावर खिळून होती. तिच्या चेहऱ्यावरचे बदलणारे भाव तो एकटक पाहत होता. तिनं एक वेळ नजर वर करून पाहिलं. तो तिच्याकडे पाहून गालात हसत होता. त्याच्या अशा पाहण्यानं तिचं हृदय मात्र बंद पडायची वेळ आली होती. तिनं लाजून दुसरीकडे पाहण्याचा प्रयत्न केला. तसं त्यानं तिच्याकडे पाहून काय म्हणून भुवया उंचावल्या. अचानक ती बाजूला होऊन डोक्याला हात लावत म्हणाली, शिवम, माझं डोकं खूप दुखतंय. डोकं दुखणारच ना, काल रात्री तुम्ही हवेत तरंगत होतात ना? हवेत म्हणजे?
मला समजेल असं नीट सांग ना. सांगतो सर्व, पण थांब जरा 5 मिनिटं, मी आलोच. म्हणत तो रूममधून बाहेर पडला. इकडे अवनी मात्र रात्री काय झालं ते आठवण्याचा प्रयत्न करत होती. पण तिला फक्त शिवमबरोबर पार्टीत गेल्याचं आणि शिवमला एका मुलीबरोबर पाहिल्याचं आठवत होतं. त्यानंतर पुढे काय झालं ते आठवण्याचा ती प्रयत्न करत होती, पण तिला काहीच नीट आठवत नव्हतं. इकडे शिवमला खाली येताना पाहून सीमाताई म्हणाल्या, शिवम, तब्येत ठीक आहे ना तुझी? डोकं पुन्हा दुखतंय का? म्हणजे आज तुला उठायला एवढा लेट झाला. रात्री तुम्ही उशिरा आलात का? आई, मला लिंबू पाणी हवंय. म्हणत तो किचनच्या दिशेनं गेला. काय रे, तू किचनमध्ये कशाला निघाला आहेस? त्या चकित होऊन म्हणाल्या. अगं माझं नाही, अवनीचं डोकं दुखतंय म्हणून तिच्यासाठी लिंबू पाणी हवंय. काय झालं असं अचानक तिला तिचं डोकं का दुखायला लागलं? ती ठीक तर आहे ना? त्या म्हणाल्या. आई, मी तुला नंतर सगळं सांगतो, तो म्हणाला. सीमाताईंनी त्याला लिंबू पाणी बनवून दिलं. ते घेऊन तो त्याच्या रूमच्या दिशेनं गेला. सीमाताई मात्र शिवम अवनीची काळजी घेतोय हे पाहून खुश झाल्या. अवनी अजूनही रात्री काय झालं ते आठवण्याचा प्रयत्नच करत होती. आणि हा शिवम असा का बोलला की मी हवेत होते, मला काहीच का आठवत नाही? अवनी आठवण्याचा प्रयत्न करत तोंडातच पुटपुटत होती. तेवढ्यात तो तिच्यासाठी लिंबू पाणी घेऊन आला. आठवतंय का काही? तो तिच्यापुढे ग्लास धरत म्हणाला. तशी त्याच्या नुसत्या आवाजानं तिच्या हृदयाची गती वाढली. काय आहे हे? ती ग्लासकडे पाहत म्हणाली. लिंबू पाणी. हे घे, म्हणजे डोकं दुखणार नाही. तो तिच्या हातात ग्लास देत म्हणाला. तू बाहेर जाता जाता असा का म्हणालास की मी रात्री हवेत होते आणि मला पण काहीच कसं आठवत नाही? ती त्याच्याकडे बघणं टाळत म्हणाली. तू आधी हे पी, मग सर्व सांगतो. बरं म्हणत अवनीने ते लिंबू पाणी घेतलं. मला काय होतंय? याच्याकडे पाहिलं की अचानक एवढी धडधड का वाढतीये? त्याचा आवाज ऐकून मी का बेचैन होतीये? ती मनातच विचार करत होती. शिवमला मात्र तिचं रात्रीचं वागणं आठवून अजूनही हसू येत होतं. लिंबू पाणी संपलंय, आता सांग ना काय झालं? ती ग्लास बाजूला ठेवत म्हणाली. आता शिवमने तिला पार्टीत गेल्यापासून ड्रिंक, घरी आल्यानंतर केलेला वेडेपणा सगळं काही सांगितलं. ती इतका वेडेपणा करत होती हे ऐकून तिला काय बोलावं तेच कळेना. संधी असूनही शिवमने तिचा गैरफायदा घेतला नाही हे लक्षात येताच तिच्या डोळ्यात पाणीच आलं. त्याला समजलं की तिच्या डोळ्यात पाणी का आलं. अवनी, माझ्या मनात असं असतं तर यापूर्वीच केलं असतं ना? एवढे दिवस तुझ्या होकाराची वाट पाहत बसलो असतो का मग? ती भावूक होऊन त्याच्या डोळ्यात पाहत होती.
अवनी, माझ्यासाठी तुझं आनंदी असणं फार महत्त्वाचं आहे. अवनी, आत्तापर्यंत तुला सांगितलं नाही, पण आज सांगतो. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. I love you, I love you so much. He feeling मला यापूर्वी कधीच आली नाही. काल तू मला ज्या मुलीसोबत बघितलंस ती फक्त माझी मैत्रीण आहे. तीही विवाहित आहे व तिचा एक सुखाचा संसार आहे. अवनीच्या डोळ्यात पाणी आलं होतं. अवनी, मला ठाऊक आहे की तुझ्यासाठीही हे सगळं नवीन आहे. तुला हे सगळं स्वीकारायला वेळ लागेल. तुला हवा तेवढा वेळ घे. तुला काळजी करण्याचं कारण नाही. तू मनानं माझी व्हायला हवी आहेस. म्हणून तर एक दिवस मी तुझं मन वळवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि तसंही कालची तुझी जेलसी पाहून मला खात्री आहे, मी लवकरच तुझं मन जिंकण्यात यशस्वी होईल. त्याचं बोलणं ऐकून तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले होते. तू माझ्या मनाचा आणि माझा किती विचार करतोस आणि मी तुझ्याशी एवढी वाईट वागते, तरीही तू मात्र मला नेहमीच समजून घेत आलास. मी खूप वाईट आहे. मी तुझ्या मनाचा कधीच विचार केला नाही. आत्तापर्यंत मी तुला खूप त्रास दिला ना? आणि अजूनही मी या गोष्टींसाठी मनाने तयार नाही. तुला माझा खूप राग येत असेल ना? हे बोलताना तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. शिवम, मला माफ कर. तू मला एवढं समजून घेत होतास, तरीही मी तुला समजून घेण्याचा प्रयत्न पण केला नाही. मैत्रीच्या नात्यानं तरी मी तुला समजून घ्यायला हवं होतं. पण मला फक्त थोडा वेळ दे, सगळं काही ठीक होईल. ती रडत म्हणाली. रात्री असा वेडेपणा करून मी तुला अजूनच त्रास दिला ना? ती रडतच बोलत होती. अगं रडूबाई, बास आता. पण रात्रीचा तुझा वेडेपणा मला खूप आवडला. कधीतरी माणसानं करावा असा वेडेपणा, मज्जा येते. पण असं ड्रिंक घेऊन नको बरं. शेवटी मला तर वाटलं होतं की मलाच वेड लागतंय की काय. त्याचं असं मस्करीचं बोलणं ऐकून त्याला तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. नंतर शिवम खाली आला. त्यानं सीमाताईंना सगळी हकीकत सांगितली. अवनीची जेलसी, तिचं रात्रीचं वागणं, त्यानंतर त्यांच्या दोघांचं बोलणं. सीमाताईंना हे पाहून खूप आनंद झाला की आता अवनी आणि शिवम दोघेही जीवनाच्या मागच्या गोष्टी विसरून पुढं जाण्याचा प्रयत्न करत होते. दोघांचं नातं आता हळूहळू फुलत आणि बहरत होतं. अवनीने तो दिवस झोपूनच घालवला, कारण हँगओव्हरमुळे तिचं डोकं दुखत होतं. शिवम काही वेळ ऑफिसला जाऊन आला. शिवम घरी आला तो रूमपर्यंत आला. आतून हॉरर मूव्हीचा आवाज येत होता. त्याला रात्रीचं अवनीचं बोलणं आठवलं. भीती तर वाटते, तरीही हॉरर मूव्ही बघतीये. तो कपाळालाच हात मारून घेतो. तो आता गंमत करायचा विचार करतो. अवनी घाबरते का बघावं. अवनी मस्तपैकी चेअरवर बसून मूव्ही बघण्यात बिझी होती. ती चॉकलेट खात होती. शिवमनं बाहेरून लॉक उघडलं. अवनीचं लक्ष गेलं, पण कोणीच आलं नाही. अवनीला वाटलं तिला भास झाला.
तिनं परत टीव्हीकडे बघितलं. आतून दाराचं लॉक वर खाली होत होतं. अवनीनं चॉकलेट खायचं सोडून दाराकडे बघितलं. तोपर्यंत लॉक वर खाली होणं थांबलं. अवनी उठून दाराजवळ जाऊन विचार करते. शिवम आला असता तर गाडीचा आवाज आला असता. मला आवाज आला कसा नाही? ती दार उघडून बाहेर येते. शिवम पिलरच्या मागे थांबून तिची मजा बघत होता. अवनी पायरीपर्यंत जाते. शिवम हळूच रूममध्ये येतो. अवनीनं सगळीकडे नजर फिरवून परत रूममध्ये येऊन दार लावून मागे वळून बघितलं. अचानक शिवमने तिला जोरात भॉ केलं. अवनी घाबरून जोरात किंचाळली आणि जागेवरच उड्या मारू लागली. ती इतक्या जोरात ओरडेल असं त्याला वाटलं नव्हतं. शिवम तिच्या जवळ जाऊन घाबरून तिच्या तोंडावर हात ठेवतो. अगं मी आहे, शिवम. अवनी आणि शिवम दोघेही धडपडत खाली पडले. अवनी त्याच्या अंगावरच पडली. शिवमनं तिला सावरलं. अवनी. तो जोरातच ओरडला. तेव्हा कुठे तिचा आवाज बंद झाला आणि तिनं त्याच्याकडे बघितलं. मी आहे. तू तर माझी पाठच मोडून टाकलीस, तो म्हणाला. अवनी घाबरून हळूच त्याच्या अंगावरून उठली. लागलं का तुला? ती काळजीच्या स्वरात म्हणाली. आधीच डोक्याला लागलं आहे, आता पुन्हा माझ्यामुळं. अगं अगं, इतकं काही लागलं नाही, काळजी करू नको, तो तिच्याकडे पाहून म्हणाला. मला तर तुझी गंमतच वाटते. एकतर तुला भीती वाटते, तरीही हॉरर मूव्ही बघतेस. कमाल आहे तुझी, तो चकित होत म्हणाला. मला आवडतात हॉरर मूव्हीज बघायला, ती हसत म्हणाली. आज खूप छान वातावरण होतं. रिमझिम पाऊस पडत होता. रात्री जेवणानंतर शिवम अवनीला म्हणाला, अवनी, चल ना, आज खूप छान वातावरण आहे. आपण आईस्क्रीम खायला बाहेर जाऊ. ते ऐकून अवनी खुश झाली. मी लगेचच चेंज करून येते, ती आनंदात म्हणाली. अवनीनं आरशासमोर उभं राहून समोरचे केस मागे घेत क्लच लावला. थोडा टचअप केला. शिवम तिचा क्यूट चेहरा निहाळत उभा होता. चल, मी तयार आहे. तो भानावर येत तिच्या मागे जायला लागला. दोघे गाडीत बसले. शिवमने तिच्यावर नजर टाकून गाडी स्टार्ट केली. अवनी शांतपणे पुढे बघत होती. शिवमही काहीच बोलला नाही. बाहेरचं वातावरण बघून शिवमचं मन प्रसन्न झालं होतं. ती बोलत नसली तरी ती जवळ असल्याची फिलिंग खूप छान वाटत होती. त्याला काल रात्रीची तिची बडबड आठवली. तिचं ते क्यूट वागणं आठवलं. तो गालातच हसला. शिवम आणि अवनी जवळच्या आईस्क्रीमच्या शॉपमध्ये गेले. बोल, कोणती आईस्क्रीम हवी आहे तुला? शिवम तिच्याकडे बघत म्हणाला.
अवनी सगळे आईस्क्रीम बघत होती. तिने नजर फिरवत सीताफळ आईस्क्रीम चूज केली. शिवम दोघांनाही आईस्क्रीम घेऊन बाहेर आला. अवनी पाऊस बघत होती. शिवमने आईस्क्रीम तिच्या हातात दिली. ती आईस्क्रीम एन्जॉय करू लागली. शिवमचं आईस्क्रीमकडे लक्षच नव्हतं. तो तर तिच्याकडे पाहत होता. त्यामुळे त्याचं आईस्क्रीम पघळून खाली पडलं. ते बघून तिला हसायला आलं. ती दुसऱ्या क्षणी तो स्तब्ध झाला. अवनीने तिची आईस्क्रीम त्याच्यापुढे धरली होती. शिवमने तिच्या डोळ्यात बघत तिचा हात पकडून आईस्क्रीमचा एक बाईट घेतला. अवनीचा चेहरा लाल झाला होता. हृदय धडधड करू लागलं होतं. शिवमने तिचा हात सोडला. अवनी चेहरा दुसरीकडे करून लाजत आईस्क्रीम खाऊ लागली. आईस्क्रीम संपल्यानंतर दोघेही तिथून निघू लागले. तर मित्रमैत्रिणींनो, या कथेचा पुढचा भाग नक्की पहा आणि कथा कशी वाटते आहे ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक करा आणि पुढचे भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.